या 4 पद्धती वापरून घरीच ओळखा दुधातील भेसळ. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आले आहे. मंडळी, दुधाला पूर्णान्न म्हटले जाते. दूध हे आरोग्यासाठी चांगले असते, त्यामुळे शरीर निरोगी ठेवण्यासाठी लोक दूध पितात. परंतु याच दुधामुळे तुमच्या शरीराला आता धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण दुधात भेसळ होण्याच्या बातम्या सध्या समोर येत आहेत. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की दुधात भेसळ करण्यासाठी फक्त पाणीच नाही तर आणखी काही गोष्टींचाही वापर करण्यात येतो, जे आपल्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे दुधात काय काय भेसळ केलेलं असू शकतं हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणूनच घरच्या घरी तुम्ही या 4 पद्धतींचा अवलंब करून तुमच्या दुधामध्ये भेसळ आहे की नाही हे ओळखू शकता. तर मंडळी, पहिली पद्धत आहे दुधामध्ये युरियाची भेसळ कशी ओळखावी. युरियाचा वापर दूध घट्ट करण्यासाठी केला गेला जातो. हे तपासण्यासाठी तुम्ही टेस्ट ट्यूबमध्ये 1 चमचा दूध घाला, त्यात अर्धा चमचा सोयाबीन किंवा तूर पावडर घालून चांगले मिक्स करा. थोड्या वेळानंतर त्यात लाल लिटमस पेपर टाका. अर्ध्या मिनिटानंतर हा लाल लिटमस पेपर निळा झाला तर दुधात युरियाची भेसळ आहे हे तुम्ही ओळखू शकता. नंबर 2, दुधात पाण्याची भेसळ. बऱ्याचदा लोकांना शंका येते की दुधात पाणी मिसळले आहे, परंतु हे तपासण्याच्या किंवा हे सिद्ध करण्याचा त्यांच्याकडे काहीही पर्याय नसतो. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की तुम्ही घरी साध्या पद्धतीने दुधात पाण्याची होणारी भेसळ तपासू शकता. सर्वप्रथम गुळगुळीत लाकडी किंवा दगडाच्या पृष्ठभागावर दुधाचा एक थेंब टाका. शुद्ध दुधाचा थेंब हळूहळू पांढरा रंग सोडून वाहून जाईल, तर भेसळयुक्त पाण्याचा एक थेंब कोणताही रंग किंवा डाग न सोडता वाहून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही दुधामध्ये पाण्याची भेसळ ओळखू शकता. नंबर 3, दुधामध्ये डिटर्जंटची भेसळ. ही भेसळ पाहण्यासाठी सर्वप्रथम थोडे दूध आणि पाणी समान प्रमाणात घ्या, त्याला नीट ढवळून हलवा. असे केल्याने दुधाला फेस येईल. थोड्या प्रमाणातच फेस येणे सामान्य आहे, परंतु जास्त आणि साबणासारखा जास्त फेस आला असेल तर समजून जा की यात डिटर्जंटची भेसळ केली आहे. या व्यतिरिक्त आपल्या तळ हातावर थोडे दूध चोळा. जर दुधात डिटर्जंटची भेसळ असेल तर तुम्हाला तुमच्या हातावर स्निग्धपणा येईल. नंबर 4, कृत्रिम दुधाची ओळख. दुधातील भेसळ वासाने शोधली जाऊ शकते. जर त्याला साबणाचा वास येत असेल तर हे दूध कृत्रिम आहे, कारण खऱ्या दुधाला साबणाचा वास येत नाही. त्याचवेळी एका वाडग्यात दुधाचे काही थेंब टाका आणि त्यात हळद मिक्स करा. जर हळद लगेच घट्ट होत नसेल तर याचा अर्थ असा होतो की त्यात भेसळ झाली आहे. तर मंडळी, ह्या 4 पद्धतींचा अवलंब करून तुम्ही तुमच्या घरामधील होणाऱ्या तुम्ही विकत आणणाऱ्या दुधाची जी भेसळ आहे ती ओळखू शकता. आणि जर तुम्हाला या पद्धतीने दुधाची गुणवत्ता ठरवता येत नसेल तर आपल्या जवळील लॅबमध्ये ही टेस्ट करून तुम्ही पाहू शकता. तर या चारही पद्धतींचा अवलंब करा आणि तुमच्या दुधामध्ये होणारी भेसळ ओळखा. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.